तर गाईस पूर्ण रात्रभर पाऊस चालू, रात्रभर खूप खूप. आमचं आज सकाळी तर आमच्या रानात पाणी नव्हतं, पण आता तुम्हाला सकाळी मी दाखवतो. भाऊ तुला कसं वाटतं एवढं हे सगळं पाणी बघून?
एक नंबर, खूपच पाऊस चाललाय.
हा किती पाऊस चाललाय, नुसताच पाऊस चाललाय, पूर्ण ढग, पूर्ण सगळं आवाज येतोय तुम्हाला. हे बघा इथं पण पाणी दिसत नाही आता अंधारात, रस्ता फुल पॅक झालाय.
आमचा रस्ता बंद झालेला आहे, जो तिकडून रस्ता येतो.
फक्त चार तासामध्ये एवढं जोरात पाऊस पडलाय, पूर्ण रान सगळ्या सगळ्या गोष्टी पूर्ण पाण्याने भरल्यात. तुम्हाला मी आता उद्या सकाळी सगळं दाखवतो तुम्हाला फुल कडकमध्ये. हे बघा सगळे हे चालू आहे. हाच तो आमचा रोड आहे वर जायचा. एवढं पाणी वाढलंय बघा घर इथे आमचं. कसलं पाणी, हम्म पाणी लय वाढलंय ना. हे आमचं रान आहे, तुम्ही बघू शकता. कालपासून खूप जोरात पाऊस पडला इथं, कालपासून खूप म्हणजे भयानक पाऊस आहे. बघा तुम्ही रोड पासून पूर्ण पाणी जातंय त्या साईडला. ते आमचं पूर्ण रान भिजलंय, म्हणजे पूर्ण म्हणजे खूप खोल गेले पाणी. तिकडं मासे वगैरे पण आलेत लांबून वगैरे, ते लांबून वगैरे. हे आमचं गाव येतं satara मध्ये, फलटण ठिकाणी येतं. फलटणमध्ये नांदल माहीतच असेल तुम्हाला, सुरवडी कमी कमी कंपनी, खूप मोठ्या मोठ्या कंपनी आहेत. त्याच्या मागच आमचं गाव आहे नांदल. पाणी बघू शकते बघा, एवढा जोरात पाऊस आहे इथं, कधी एवढं पाणी येतच नाही. काल एक दिवस पूर्ण पाऊस पडला जोरात, तर वाट लागली. इथं बघा, इथून पूर्ण पाणी, रानातलं पाणी पूर्ण खाली येतंय बघा. एवढं रान पूर्ण भिजलंय, सगळं पिकांचे नाश झाले आमचं पूर्ण. तर बघ, तर काय बघा, हे आमचं आमच्या बाजूचं रान आहे, ठीक आहे. तर खूप पाणी आहे, तुम्ही बघू शकता बघा, अर्धे अर्धे झाडं तिथं बघा पूर्ण आत गेलेले. एका दिवसाच्या पावसामुळं, फक्त एकच रात्र जोरात पाऊस पडला, पूर्ण भरले. तिथं मासे आले, तुम्ही बघू शकता, छोटे छोटे मासे दिसतात इथं पण. ते आपले तुम्हाला छोटे छोटे दिसत असतील बघा इथं, इथं ना, अरे इथं त्या ह्याच्यामुळे दिसत नाहीये, पण खूप पाऊस पडतो इथं जोरात, कठीण आहे. इथं लाईट वगैरे गेलीत, आता काय माहित लाईट आमची कधी येते. आणि त्या ठिकाणी तिकडं पण विहीर आहे आणि बघा इथं पण विहीर आहे. त्यांचं पाणी फुल झाले, फुल. हा, आणि ते एक झाड दिसतं बघा, ते झाड तिथं, त्या झाडाच्या इथंच एक बाजूला विहीर आहे, ते पूर्ण फुल आहे, ओव्हर लोड, पूर्ण पाणी वर आले त्या विहिरीचं. कारण की इथंच खूप पाणी साठलं तर तिथं विहिरीच्या बाहेर पाणी येणारच, कारण की किती पाणी आहे बघा ना, तुम्हाला पाणी आत जाईल तेवढं खोल आहे. हे नॉर्मल आहे ना, शेती होती शेती, पण किती पाणी गेलंय, खूप खूप आत पाणी गेलंय. कारण की झाडं तर पूर्ण अर्धे अर्धे खाली डुबलेत.
केवढं. गाईस ही बघा, ही विहीर आहे. आता थोडे दिवस आधी काहीच नव्हतं पाणी, फुल पॅक झाले, फुल म्हणजे असं भरलंय, तुम्ही बघू शकता पूर्ण वर टच पर्यंत भरलंय. तर एवढा पाऊस, खूप जोरात पाऊस पडलाय. आता तुम्हाला तो नॉर्मल आमच्या इथला पूल दाखवतो, आम्ही क्रॉस करतो जो पूल आहे तो दाखवतो तुम्हाला. मा कसम एका दिवसात बाजार उठवलाय, बघू शकता. काल इथं काहीच नव्हतं, कमी पाणीच नव्हतं, नॉर्मल पाणी. आज बघा पूर्ण बघू शकता तुम्ही, खूप पाणी. आणि हे आमचंच रान आहे, पूर्ण पाण्याने भरलंय. पीक वगैरे सगळं नुकसान झालं आमचं पाण्याचं, पाण्यामुळे. तर लोकेशन बघा भाई, बघा इथं ससे वगैरे असतात, ससे साप खूप आहे इथं. तर पूर्ण खेकडे पण आहे खूप, खूप म्हणजे खूप. माझं नशीब आहे की मी आलो त्याच दिवशी एवढा खूप जोरात पाऊस पडला आणि एवढं खूप पाणी मला बघायला भेटलं. कारण की आमची इथं जास्त पाऊस नाही पडत, पडला तर बाय बाजार उठवतो, बाकी काय नाही. आणि सगळीकडे फॉरेस्ट आहे इथं, आपले ससे खूप आहे, ससे, साप, मोर असे खूप. काहीतरी वेगळीच मजा येते गावी आल्यावर. गावी आल्यावर म्हणजे असं एक फील येतो ना. मी तर खूप दिवस वेट करत होतो की भाई कधी गावी जायचं, कधी अशी मजा करायची. हे बघा पूर्ण आमचं शेत पूर्ण पाण्याने भरलंय, ह्याच्यात मासे पण आले, विचार करा. त्या बगळे वगैरे बघा, ते मासे खातात ते तिकडं, छोटे छोटे बगळे बघा तिथं, दोन बगळे आता सध्या तर तिकडं तिकडं. तर मजा येते, तुम्ही पण येत जावा तुम तुमच्या गावी. आणि हां, तुम्ही की तुमचं गाव कोणतं आहे, तुमच्या गावाचं नाव काय ते तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. बघू द्या कुठून कुठून आपले व्ह्युअर्स बघतात. <laughs> चला आता मी vlog एंड करत आहे. खूप पाऊस पडलाय, खूप बेकार घाण पाऊस पडलाय. भाई गुलाबाचं फुल तर बघा. तर <laughs> एंड करतो मी vlog. तुम्ही पण चॅनलला subscribe करा, शेअर करा, कमेंट करा.